महिला दिनाचं औचित्य साधून मराठा सेवा संघातर्फे जिल्हा परिषदेत कार्यक्रम. झेडपी सीईओ मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन महिलांचा सन्मान. जिल्हा परिषदेच्या मुख्यालयातील महिलांसाठी हिरकणी कक्ष, जेवणाला बसण्यासाठी कॅन्टीन, त्यांच्या लहान मुलांना बसणे व खेळण्या बागडण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी दिली. मराठा सेवा संघातर्फे महिला दिनानिमित्त सीईओ मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते महिला कर्मचाऱ्यांना पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमात सीईओ आव्हाळे बोलत होत्या. यावेळी जिल्हा परिषदेतील सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात रुपाली रोकडे, अश्विनी सातपुते, सुनीता भुसारे, नम्रता मिट्टा, श्रीदेवी महामुरे, रजनी केकडे, प्रतीक्षा कांबळे, श्रद्धा गायकवाड, ज्योती माळी, अरुणा रांजणे, ज्योती काटकर, प्रज्ञा कुलकर्णी, सुजाता कांबळे, ममता काशेट्टी, वैशाली रंपुरे, राजश्री रोजी, वैशाली शिंदे, स्मिता पोरडी, पूजा हुच्चे, छाया क्षीरसागर, अर्चना निराळी, अनिता तुपारे, राणी तवटी, उषा भोसले, फरजाना शेख, रितू शिंदे, अश्विनी दोरकर, शशिकला म्हेत्रे, सुचिता जाधव, ज्योत्स्ना साठे, भारती उमराणी, अंजना बनसोडे, कविता कांबळे, सविता मिसाळ, अंबिका वाघमोडे, राजश्री कांगरे, महानंदा कुंभार, वर्षा उदुर्ती, सुमित्रा पुजारी, अनुपमा पडवळे, केशर टोणपे, मेघा सोळंके, विद्या चव्हाण, राजश्री कोळी, सरस्वती हनसुरे, आरती माडेकर, शबाना जमादार, सना बेगम करजगी, सुवर्णा पुंगडूवाले, अंजली पेटकर, जयश्री पाटील, गायत्री काळे, संगीता काळे, स्नेहलता जाधव, आयशा बिराजदार, स्वाती स्वामी, गोदावरी राठोड, दौला बेगम शेख, सोनाली केत, अमिता वसेकर, रेणुका कल्याण शेट्टी, मनीषा गवळी, स्मिता लोखंडे, चनबसव्वा कल्याण, सुरेखा सुपाते, प्रमिला बचुटे, संगीता सुलगडले, निर्मला राठोड, रुपाली मोरे, विद्या हेनाळकर, रीमा पवार, भारती चव्हाण, रेखा राजगुरू, शुभांगी खरबस, लता बनसोडे, नंदा तरटे, सुजाता यादवाड, ज्योती लामकाने, कृतिका लिंगराज, अन्नपूर्णा वस्त्र, मंदाकिनी चव्हाण, सुनीता लामतुरे, क्षमा तांबोळी, यशवंती दत्तुरे, अर्चना कणकी, प्रतीक्षा गोडसे, दीपाली भट्टे, शीतल पडसळकर यासह जिल्हा परिषदेतील सर्वच महिला कर्मचाऱ्यांना सीईओ मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आला.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मराठा सेवा संघटनेचे अध्यक्ष अविनाश गोडसे, अनिल जगताप, सचिन साळुंके, सुधाकर माने देशमुख, सचिन जाधव, सचिन चव्हाण, चेतन भोसले, रोहित घुले, अजित देशमुख, विशाल घोगरे, संजय चव्हाण, विठ्ठल मलपे, उमेश खंडागळे, प्रकाश शेंडगे, अभिजित निचळ, संतोष नीळ, गणेश साळुंके, विकास भांगे, ऋषिकेश जाधव, रवी पाटील, राम चव्हाण, गणेश वटवटवाले, मुशीर कलादगी आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन अविनाश गोडसे यांनी केलं.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी एके ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंचाहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट.